संध्याकाळची वेळ आहे. संजयची पत्नी रुक्माई संजयची वाट पाहत आहे. संजय थकून निराश होऊन घरी परत आला आहे.
कुठे गेले हो माय? आतापर्यंत पण नाही आले. तुम्हाला दिसले होते का? आले हो माय, आले आले.
आले का हो?
म्हणणं हो, आले ना.
आले का हो म्हणा.
आले का?
हो.
आणा इकडे माय पैसे.
कायचे पैसे?
अहो, तुम्ही माय फारम भरला ना, त्याचे पैसे.
अहो, भद्दी मागाचे फार्मच नाही भरला.
हा, फॉर्म नाही भरला, मग त्याचे जाऊन काय केलं?
अहो, नेट नव्हतं चालत ना.
काहून नव्हतं चालत?
नेटले ताप आलती.
अच्छा, असं का? मग बरोबर आहे.
का हो वहिनी, तुम्ही सांगितलं नाही कधी 10वी पास आहे, पण तुम्हाला अक्कल नाही म्हणून.
कोणता मेला म्हणे ते?
आपल्या संजयच म्हणजे तिथे लोकायले म्हणे का नाही?
का हो, मला अक्कल नाही ना. आता भांडेही तुम्हीच घासा, झाडूनही तुम्हीच घासा आणि संध्याकाळचा स्वयंपाकही तुम्हीच करा.
का रे, मस्त भांडण लावून देतो राजा. 100 दुश्मन पुरले पण याच्यासारखा एक मित्र नाही पुरला. देली लेकान खुटी गुतून माई.
ओ, त्या रामबाजीला काऊन बोलून राहिले? मला बोला ना, लग्न करून फसली मी तुमच्याशी.
मी काही खुश नाही तुझ्या संग लग्न करून. फाशी घ्यायचा टाइम आला आता मले.
आनंद देऊ का मग माझ्या घरची दोरी? बिचा मजबूत आहे ते.
पहिले तुम्हाला नजरेत दूर व्हा, नाही तंगडच तोडून टाकीन मी तुझ्या एखादा. फालतूच न्यायला आले माझ्या संग.
ओ रुक्मा, हाय का हो घरी?
हो, हाय ना, या ना, बसा ना.
मी हे सांगायला चालते की लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये भेटलेत का?
तुम्हाला भेटलेत का?
हो, आजच मोबाईलवर टुंकू मेसेज वाजला. कसा वाजला?
टुंकुंग.
आणि लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाले म्हटलं माझ्या खात्यात.
हो, आमच्या याने तर फॉर्मच नाही भरला. मस्त मस्त पसरायचं आणि संडा खायचं सांगा यांले.
ओ काकू, अजून तर कोणालाच नाही मिळाले पैसे, आणि तुम्हाला कसे काय मिळाले?
आमच्या याने तर काढून पण आणले पैसे.
एखाद्याचं पाकिट मारलं असन.
ओ बाबू, चोर चोट्टा दिसते का माझ्या नवरा?
ओ काकू, तुम्हाला माहित आहे का, तुमच्याशिवाय तुमच्या खात्यातले पैसे कोणी नाही काढू शकत. आणि तुमच्या नवऱ्यानं कसे काय आणले काढून?
अरे एसटी एखाद्याला पॉकेट मारलं असेल राजा.
ओ खेकड्या, तू तुझ्या घरच्याली बी असाच बोलतो का?
तुमच्यासारख्या लोकांच्या घरतून मी असा लावादावा नाही करत.
आमचा खानदानी धंदाच आहे तो.
हो, ते सगळं जाऊ द्या. उद्या जर माझा फारम नाही भरला ना तर तलाकच घेतो मी.
उद्या कायले घेता, आज घे ना.
वकील पाहू का मग?
तू तर माझ्या उन्यावरच बसेल आहे बे. मंडळी, आता या लाडक्या बहिणीनं माझ्यासारखं हुशार जवायले बेताल जवाई करून टाकलं. माणसं, आता आपलं काही खरं नाही बाबा. लाडक्या बहिणीच राज्य आलं आता. माणसं, जरा सांभाळून राहायचा या लाडक्या बहिणीपासून, नाही तर आपलं काही खरं नाही. नमस्कार मंडळी, येतो मग.